यवतमाळ व अमरावती जिल्ह्यातील संपादित झालेल्या गावांना अजूनपर्यंत शासनाने नोकरी दिलेली नाही, त्यामुळे त्यांचे प्रमाणपत्र परत घेऊन एक रक्कम 30 लाख रुपये देण्यात यावे. प्रकल्पग्रस्त गावांना स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा देण्यात यावा. ह्याकरिता 10 ऑगस्ट रोजी नुकतेच विदर्भ बळीराजा संघटनेच्या वतीने व बेंबळा प्रकल्पग्रस्त संघर्ष कृती समितीच्या वतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर येथील निवासस्थानी जाऊन निवेदन दिले व त्यांच्यासोबत या सर्व विषयावर सविस्तर चर्चा केली. त्या अनुषंगाने यवतमाळ उपजिल्हाधिकारी यांना देखील निवेदन देण्यात आले. मौजा घुईखेड तसेच बाभुळगाव तालुक्यातील संपादित झालेल्या मालमत्ता धारकांना प्रमाणपत्र देण्यात यावे व उर्वरित सुटलेले प्रकल्पग्रस्त यांना बांधकामाचा मोबदला त्वरित देण्यात यावा, अशी मागणी विदर्भ बळीराजा संघटनेच्या वतीने व बेंबळा प्रकल्पग्रस्त संघर्ष कृती समितीच्या वतीने उपजिल्हा अधिकारी यवतमाळ यांना निवेदनातून करण्यात आली. यावेळी राजनंद बनसोड, जय वाघमारे, मनोज चव्हाण, अरविंद वानखडे, सचिन मदारे, राजेंद्र हेंडवे यांच्यासह इतर गावातील प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येत उपस्थित होते.
सांगा भाऊ, कशासाठी आले, काय मागणी आहे?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत, जे आम्हाला कार्डं दिले त्या कार्डाचा अजूनपर्यंत कुठलाही मोबदला मिळाला नाही. ज्यांना वय निघून गेलं आहे त्यांना एक मुस्त 40 लाखाची आमची मागणी आहे आणि जे वयात बसतात त्यांना सरकारी नोकरी देण्यात यावी. जे काही अजून बेंबडे धरणातले जे काही गावं आहेत ज्यांना महसूल दर्जा प्राप्त झाला नाही त्यांना महसूल दर्जा प्राप्त करून द्यावा आणि या संदर्भात इतर जे आम्ही निवेदनामध्ये जे दिलेल्या सर्व आमच्या मागण्या आहेत ते इथे यथोचित पूर्ण कराव्या, अशी आमची तुमच्यामार्फत शासन दरबारी मागणी आहे.
आज आमच्या बेंबळा प्रकल्पग्रस्ताचे जवळपास 5-25 गावं आहेत शेजारची, बारड, कोपरा, दिघी असेल, घुईखेड असेल, पहूर असेल, या सगळ्यांच्या मागण्या गेल्या अनेक वर्षापासून शासन दरबारी पडलेल्या आहेत की ज्या लोकांचं वय गेलेलं आहे, धरणग्रस्ताचे आम्हाला दाखला दिले, परंतु कुठल्याही प्रकारच्या नोकऱ्या अजून शासनाने दिलेल्या नाही. शासनाला आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की आमच्या मागण्याची पूर्तता करा, परंतु शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. आमची मागणी आहे की प्रत्येकानं तुम्ही नोकरी जर देऊ शकत नसेल तर त्याचा मोबदला द्या, पैसे द्या आणि जे वयांचं वय वाढलेलं आहे किंवा कमी आहे त्यांना तुम्ही शासनाची नोकरी द्या.
Audio Jungle.